नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लिंगभाव शाळा आणि समाज या विषयातील जो चौथा चॅप्टर आहे त्याच्यात एक टॉपिक आहे लैंगिक ओळख आणि शाळेची भूमिका. ही शाळेची भूमिका आणि इथं प्रश्न शिक्षकाची भूमिका विचारू शकतात, समन्वयाची भूमिका पण विचारू शकता आणि शा शिक्षक, समन्वय आणि पाठ्यपुस्तकाची भूमिकासुद्धा विचारू शकतात. तर आज आपण शाळेत लैंगिक ओळख आणि शाळेची शाळेत जी भूमिका असते, शाळेची जी भूमिका आहे एका विद्यार्थ्याला कोणकोणत्या विषयाबद्दल त्याला जाणीव करून द्यायची हे आज आपण बघणार आहोत. तर त्यातला पहिला टॉपिक आहे व्यक्तीला योग्य वर्तनाची जाणीव करून देणे. तर व्यक्तीला शाळेमधून कशी जाणीव करून दिली जाते ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, पहिला पॉईंट, समाजाच्या अस्तित्वासाठी आणि स्थिरतेसाठी व्यक्तीला योग्य व अयोग्य वर्तन कोणते याची जाणीव करून देण्याचे कार्य शाळेला करावे लागते. तर योग्य वर्तन, त्याने कसे वर्तन केले पाहिजे आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण समाजाच्या हितासाठी आणि अस्तित्वासाठी, समाजाच्या स्थिरतेसाठी, तर त्याची जाणीव जी आहे ती शाळेला करावी लागते. आपण हाच पॉईंट शिक्षकाबद्दल पण लिहू शकतो, पाठ्यपुस्तकाबद्दल पण लिहू शकतो. जर प्रश्न जर असा विचारला गेला की लिंग ओळख आणि शिक्षकाच्या भूमिका, समन्वयाची भूमिका किंवा पाठ्यपुस्तकाची भूमिका, तर आपण हे पॉईंट लिहू शकतो. तर बघा दुसरा पॉईंट, व्यक्तीला समाजाचा अविभाज्य घटक आहे. व्यक्ती जो आहे हा समाजाचा एक अविभाज्य घटक असतो. आपल्याला माहीत आहे की आपण व्यक्ती व्यक्ती म्हणून आपल्याला काय कार्य करावे लागते समाजासाठी, म्हणून आपल्याला प्रत्येक वेळेस अविभाज्य घटक म्हणून संबोधल्या जाते. त्यामुळे त्यांच्या क्षमताचा, व्यक्तिमत्वाचा समाजाला फायदा झाला पाहिजे. ज्या आपल्यामध्ये ज्या क्षमता आहेत, प्रत्येक व्यक्तीमध्ये ज्या क्षमता आहेत त्या क्षमताचा आणि व्यक् आपले जो व्यक्तिमत्व आहे याचा फायदा प्रत्येक वेळेस समाजाला झाला पाहिजे. याचे कार्य हे पटवून देण्याचे कार्य शाळेला केले पाहिजे. माणसाने माणसासोबत माणसासारखे वागावे याचे शिक्षण शाळेतून द्यावे लागते. माणसाने आपण आपल्यासोबत तर चांगलं वागतोच, पण आपण माणूस म्हणून दुसऱ्यासोबत चांगलं वागणे हे आप शाळेतून जाणीव करून द्यायला पाहिजे एका विद्यार्थ्याला की बा आपण माणूस म्हणून माणसासोबत कसे वागायला पाहिजे. तर बघा, स्त्री पुरुष भेद न करता त्यांचा माणूस म्हणून स्वीकार महत्त्वाचा ठरतो. कोणीच कोणताच प्रकारचा भेदभाव स्त्रीमध्ये पुरुष आहे म्हणून बा तू इकडे, मी स्त्री आहे म्हणून मी इकडे, असा भेदभाव न करता एक माणूस म्हणून आपण जगायला पाहिजे याची जाणीव शाळेने करून दिली पाहिजे. तर दुसरा पॉईंट बघा याच्यातला, सामाजिक बांधिलकीची जाणीव, जे समाजाची बांधिलकी आहे त्याची जाणीव करून देणेसुद्धा शाळेचं काम आहे. म्हणजे बघा, उभयलिंगी आकर्षण प्रत्येक व्यक्तीला असतो आणि त्या आकर्षणाने समाज बनत असतो. मग त्याच्या लैंगिक कार्यानुसार जीवन जगण्याचा जे स्वातंत्र्य असते प्रत्येक व्यक्तीला, ते स्वातंत्र्य असायला पाहिजे. लैंगिक कालानुसार आपलं जे आहे व्यक्तिमत्व बदलत जाते, मग जीवन जगण्याची कला पण बदलत जाते. म्हणून जीवन जग जे लैंगिक कालानुसार जीवन जगण्यास स्वातंत्र्य आहे ते आपल्याला सामाजिक बांधिलकीमधून मिळते. म्हणजे बा लैंगिक कालानुसार जीवन जगण्याचा म्हणजे त्याचा सन्मान करणे, प्रत्येक व्यक्तीचा आदर करणे आणि लैंगिक कालानुसार जीवन जगण्याचा हक्क आहे. आपल्याला सर्वांना एकामेकाचा सन्मान करून, आदर करून लैंगिक कालानुसार जीवन जगण्याचा आपल्याला हक्क आहे. अशी सामाजिक बांधिलकीची जाणीव शाळेतून व्हायला पाहिजे.